नमस्कार प्रेक्षकांनो, या पारो मालिकेचा या ठिकाणी आपण रिव्ह्यू पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर अजून माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत राहणार आहे. तर प्रेक्षकांनो, सध्या तुम्हाला माहिती असेल की या पारू आणि या ठिकाणी अनुष्काचं बोलणं या ठिकाणी ही प्रिया ऐकते. ही जे सगळं ऐकायचं ते ऐकत नाही, भलतंच ऐकते. ती एवढंच ऐकते की मी तुझं लग्न आदित्यशी होऊ देणार नाही. त्याच्यामुळे डायरेक्ट प्रिया येऊन त्याच्या कानाखाली मारते आणि तिचा गैरसमज होतो की ही लग्न लावून देत नाही. आणि या सगळ्या गोष्टींना ती अहिल्याला सांगते आणि अहिल्या या सगळ्याच गोष्टींचा विचार करत असते की खरंच पारू अशी आहे, ती तशी नाही आहे असं तिला माहीत असतं. पण तरीसुद्धा प्रियाच्या गोष्टीवर तिला विश्वास ठेवावासा वाटतो. काही जर तथ्य असेल म्हणूनच ती असं बोलत असेल ना. आणि तेवढ्यात तिचा नवरा तिथे येतो. काय झालं अहिल्या, कसला विचार करते? काही नाही, पारूचा विचार करते. तेव्हा तो बोलतो, नक्की काय झालं? तेव्हा प्रिया बोलत होती, पारू आणि अनुष्काचं बोलणं ऐकत होतं. पारू या अनुष्कावर प्रचंड चिडलेली होती, रागात होती, लग्न होऊ देणार नाही असं काहीतरी बोलत होती. प्रियाने ऐकलं, त्यानंतर चांगलंच सुनावलं. अनुष्का खूप गोडीत प्रेमात बोलत होती, पण ही पारू भडकत होती. तेव्हा या प्रियाने खूप या ठिकाणी तिला झापलं. तेव्हा अनुष्का बोलले जाऊ दे, आणि मग मीच त्यांना सगळ्यांना बोलून माफी वगैरे मागवायला लावली असं ही अहिल्यादेवी त्याला बोलते दिसते. तेव्हा तुला नाही वाटत का प्रत्येक वेळेस त्या पारूची चुकी असते असं थोडी आहे का? पारूवर आपण अन्याय करतोय असं मला वाटत आहे. तेव्हा नाही, असं कसं, आपण थोडी अन्याय करू, आपल्यासाठी पारू किती महत्त्वाची आहे, कंपनीचे ब्रँड ॲम्बेसेडर आहे, आपण तिच्यावर कुठल्याही प्रकारचा अन्याय नाही करत आहोत. तेव्हा बरोबर आहे, अन्याय करत आहोत, कारण तूच विचार कर, डायरेक्ट तू हे केलं आणि त्या प्रियेने पण हे केलं, डायरेक्ट पारूला माफी मागायला लावली, ती आपली कोण नाही काम करते म्हणून का? पण आपण सगळ्यांनी तिची आधी बाजू जाणून घ्यायला पाहिजे ना, आपण तिची काय बाजू आहे या सगळ्या गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करायला पाहिजे होता आणि मग निर्णय घ्यायला पाहिजे होता असं तो इथे सांगतो. तेव्हा मी या ठिकाणी तुम्ही म्हणताय तसं बोलवलं होतं, मी पारूला विचारलं पण होतं, तिने काय सांगितलं नाही आणि ही अनुष्का पारूलाच सावरत होती. त्याच्यामुळं मग ही मला वाटतं श्रीकांत बोलतो की ही अनुष्का काहीतरी चुकीचं केलं असेल म्हणून तिला तसं वाटलं असेल, त्यामुळं हा विषय आता सोडून देतो. आणि मग तो विषय टाळताना या ठिकाणी आपल्याला दिसतो. परंतु प्रिया मात्र ज्या काही गोष्टी जर घडल्यात ना त्याविषयी विचार करताना या ठिकाणी आपल्याला दिसत असते. यानंतर तिला वाटत होतं पारूचं काहीतरी चुकतंय, काहीतरी बिनसलं आहे म्हणून ती अशी बहुतेक वागते, ती अशी नाही आहे. पहिल्याची पारू आणि आत्याची पारू खूप फरक पडतोय. तेवढ्यात तुम्हाला पाहायला मिळेल की ते अनुष्का येते प्रियाला मिठीच मारते आणि प्रियाला थँक्यूसुद्धा बोलते आणि बोलते की यार तू माझी जाऊ नाही तर लहान बहिणीसारखी आहे. आज तू माझ्या बाजू घेतली, मला खरंच खूप आनंद झाला आहे. ठामपणे उभी राहिली. तुझ्यासारखी जाऊ मिळालं ना भाग्य लागतं, मी नशिबवान आहे, असं सुद्धा बोलबच्चन टाकत ती प्रियाला गुंडाळताना या ठिकाणी आपल्याला इथे दिसत आहे. ती कधीच बेताल वागत नाही, सर्व मर्यादा कधीच सोडत नाही, असंही या ठिकाणी पारूबद्दल आपल्याला प्रिया बोलताना दिसते. तू यासोबत अशी वागली, एक खरी गोष्ट सांग, मी येण्याआधी दोघींमध्ये काय बोलणं चालू होतं ज्यामुळे पारूला इतका राग आला आणि तुला अशी ती बोलली, खरं सांग, ती अनुष्काला विचारताना दिसते. अगं तिच्या मनात खदखद आहे, मी पद घेतलं होतं ना, त्याबद्दल ती मला ऐकवायला आली होती. मला तेच म्हणत होती की जेव्हा मी ब्रँड ॲम्बेसेडर होते तेव्हा किती नुकसान झालं होतं आणि आता उद्या तिचं पोस्टर रिलीज होणार आहे, त्यामुळे कंपनीची कशी भरभराट होणार आहे हे सगळं मला ती सांगत होते. पारू तशी नाही आहे, दुसऱ्यांना कधीच कमी लेखत नाही, असं प्रिया तिला म्हणते. अनुष्का म्हणते मला पण तसं वाटत होतं, पण शेवटी पैसा पद आलं ना तर माणसं बदलतात, बदलायला वेळ लागत नाही, स्वतःला आता ती महत्त्व द्यायला लागतात, असं ही अनुष्का या ठिकाणी प्रियाला आपल्याला इथे बोलताना सगळ्या गोष्टी इथे दिसत आहे खूप. त्यानंतर पुढे तुम्हाला पाहायला मिळेल की उद्या आपल्या कंपनीचा खूप मोठा इव्हेंट आहे, ती ब्रँड ॲम्बेसेडर आहे, म्हणून आता मी या सगळ्या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही, तू पण सोडून दे, उद्याची तयारी करायची असं ती अनुष्का बोलून त्या ठिकाणी निघून जाताना दिसते आणि मागे वळते. प्रिया म्हणते, प्रिया पारू ज्या कॉन्फिडन्सने बोलत होती ना माझं आणि आदित्यचं लग्न होऊ देणार नाही, त्यामुळे मला खरंच वाटते पारू आमच्या दोघांचं लग्न होऊ देणार नाही. तेवढ्यात तिथे आपल्याला प्रीतम येताना दिसतोय. अनुष्का गप्प होते, तिचे हावभाव बदलतात आणि तिथून या ठिकाणी निघून जायचा प्रयत्न करते. प्रीतम विचारतो, ही आपल्या रूममध्ये का आली होती? प्रिया म्हणत असते, काही नाही, उद्याच्या इव्हेंटबद्दल बोलायला आली होती. प्रीतम पण उद्याच्या इव्हेंटबद्दल बोलायला लागतो. तो म्हणतो, प्रिया उद्याचा इव्हेंट ना खूप मोठा आहे, ग्रँड होणार आहे, सगळीकडं आपल्या फक्त पारूचा चर्चा झाली पाहिजे. आणि मग इथे तुम्हाला पाहायला मिळेल की प्रिया विषय बदलताना दिसते आणि तिथून निघून जाताना सुद्धा दिसते. इकडे अनुष्का दिशाला भेटायला आपल्याला येताना दिसते. त्यांचा जो काही इव्हेंट आलेला असतो त्यांना माहीत असतं, याचा त्यांना नवीन कटकारस्थान करायचं असतं. आता याच्यात काय करायचं याच्याविषयी त्यांना चर्चा या ठिकाणी आपल्याला करायचं असतं. आणि दिशाला या ठिकाणी म्हणत असते की दिशा तू एक नंबर भारी आहेस. अगं, प्रियाने तिच्या लाडक्या पारूला एकदम जोरात कानाखाली मारले. हे सगळं बघायला तू पाहिजे होतं, तुला खूप मजा वाटली असेल, पण जाऊ दे. तशीच कानाखाली ना पारूने माझ्या मारली होती. अनुष्का, तुला माहिती आहे मला त्या पारूचं खूप हाल झालेले पाहिजेत. आणि बरंच ती या ठिकाणी बोलताना दिसते. अनुष्का म्हणते, दिशा शांत हो आणि आपला फोकस काय आहे, पारू नाही तर अहिल्या असायला पाहिजे. तू उगाच बाकीच्या गोष्टींचा जास्त विचार करू नको, त्याची सगळी मी व्यवस्था केली असं या ठिकाणी दिशा अनुष्काला बोलताना आपल्याला दिसते. मी असं काहीतरी केले ना ज्याची तू कल्पनासुद्धा या ठिकाणी केली नाही आहे असं या ठिकाणी आपल्याला दिशा अनुष्काला बोलताना इथे दिसते. यानंतर पुढे तुम्हाला पाहिले मिळेल की ही दिशा तिचा सगळा प्लॅन ना या अनुष्काला सांगण्याचा प्रयत्न करते. बोलते त्याआधी की तू टेन्शन न घेऊ, मी असं काही केले ना उद्या किर्लोस्करांचा शेवटचा दिवस असेल, फक्त तू एकच काम करायचं, उद्या स्टेजपासून ना तू लांब राहा आणि योग्य वेळी तुला सगळ्या गोष्टी कळेल. फक्त या ठिकाणी तुला एक काम करावं लागेल, किर्लोस्कर कंपनीच्या ज्या त्या सगळ्या लोकांसाठी किर्लोस्करांसाठी तू हार विकत घे. त्या दोघी हसत खेळतच या ठिकाणी आनंद व्यक्त करताना दिसतात. दुसऱ्या दिवशी तुम्हाला मग पाहायला मिळेल की पारू सकाळी लवकर उठते, कारण इव्हेंटला त्यांना जायचं असतं ना, त्याची सगळी घरातली कामं वगैरे पण करायची असते, त्याचीच ती या ठिकाणी तयारी आपल्याला करताना इथे दिसत आहे. देवापाशी ती दिवा लावते आणि अगरबत्त्यासुद्धा या ठिकाणी लावताना दिसते. अगरबत्त्या खाली पडतात तेव्हा पारूला या ठिकाणी खूप टेन्शन येतं, हा अपशकुन झाला आहे. आणि पारू देवाची या ठिकाणी मंगळसूत्राची पूजासुद्धा या ठिकाणी करताना दिसते. मंगळसूत्राच्या पाया पडते आणि ते मंगळसूत्र मग लपवताना सुद्धा दिसते. परंतु जे अपशकुन गोष्टी घडतात त्याच्यामुळे पारूला या ठिकाणी थोडंसं अस्वस्थ वाटताना दिसते. पारू देवाकडे प्रार्थना करते, प्लीज काहीही विपरीत घडते असं मला वाटतं, पण तसं काही होऊ देऊ नको. अनुष्काचं बोलणं ती या ठिकाणी आपल्याला आठवताना दिसते. अनुष्काचं काय प्लॅन असेल मला कसं कळणार याविषयी ती विचार करताना दिसते. ती आणि दिशा दोघीही आमच्या घरच्यांचे जीव उठले हे तिला चांगलंच माहीत असतं. त्याविषयी ती देवाशी बोलतानासुद्धा इथे आपल्याला दिसत आहे. आणि त्यांना जीवाशी आमच्या घरच्यांच्या खेळू देणार नाही असं सुद्धा ती बोलताना आपल्याला दिसते. माझ्यामध्ये भांडणं लावून दिलेत प्रिया आणि माझ्यामध्ये असं ते बोलताना दिसते. पारूला आठवले की प्रिया काय म्हणाली होती आणि प्रियाने कसं कानाखाली मारलं होतं हे सगळं ते आठवत तेवढ्यात तुम्हाला पाहायला मिळेल की मारुतीचा आवाज येत आहे आणि दुसरं चल पटपट बाहेर. गणीला विचारतो काय झालं, तुझा चेहरा उदास बसून. तायडे मला स्कॉलरशिपला आज जायचं आहे, मोठा इव्हेंट आहे, चल तू पटकन, तुझं पोस्टर लागणार आहे ते मला बघायचं.
यानंतर मारुती पारूला बोलतो, तू आज खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे आदित्य सरांच्या गाडीने यायचं नाही, तू वेगळ्या गाडीने शेवटी येशील, पोस्टर लॉन्चिंग आहे, या सगळ्या गोष्टी ते बोलताना या ठिकाणी दिसते. त्यामुळे आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळेल. अशाच मालिकेचे नवनवीन रिव्ह्यू पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवू शकता. धन्यवाद.